मैत्रिणींनो, इथे आपण पितृपक्ष स्पेशल मस्तपैकी तांदळाची झटपट खीर केलेली आहे. अगदी दाटसर खीर तयार होते. पूर्ण रेसिपी बघा. कुठल्याही सणासुदीला आपण ही खीर बनवू शकतो. आणि आता पितृपक्ष चालू आहे म्हणून आपण खीर बनवतोय. त्याच्यासाठी ते अर्धी वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी झटपट खीर बनते कुकरच्या एका शिट्टीमध्ये. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं 2-3 पाण्यात. तर इथे आपण आता कुकर ठेवलेला आहे, त्याच्यात साजूक तूप टाकून घेऊया. तर इथे आता आपण तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ आहे ना तुपात छान मस्त मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आपल्याला, त्याच्यामुळे खीरला चव खूप छान येते. अगदी सुटसुटीत मोकळा होईपर्यंत आणि खरपूस असा भाजून घ्यायचा मस्तपैकी. खूप चवदार लागते खीर. तर 4-5 मिनिट आपण कमी गॅसवर असं भाजू दिलेलं आहे. अगदी मस्त छान तांबूस कलर आलेला आहे. आता याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे अर्धी वाटी तांदूळसाठी आपण 2 ग्लास पाणी टाकून घेतले. तर आपल्याला आता इथे एक शिट्टी करून घ्यायची आहे, नंतर गॅस बंद करायचा. तर इथे आपण आता एक शिट्टी करून घेतली आहे. तर बघा आपलं तांदूळ एवढं शिजवून घेतलं आपण, आणि अजून आपण खीर बनवू ना त्याच्यात तो शिजणारच आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स आहे ना भाजून घेऊया तुपामध्ये. तर इथे आपण आता तूप टाकून घेऊया. आधी साजूक तूप टाकून घ्यायचं आणि त्याच्यात आता हे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. कमी गॅसवर मस्तपैकी भाजून घ्यायचे, कारण आता सध्या पावसामुळे कसं ओलसर झालेले असतात ड्रायफ्रूट्स, त्याच्यामुळे छान मस्त कमी गॅसवर भाजून घ्यायचे. आणि तुपात भाजल्यामुळे काय होते ना, चव खूप छान लागते यांची. आता गॅस बंद करूया. आता आपण ड्रायफ्रूट्स काढून घेतले. आता शिजवलेला तांदूळ टाकून घेऊया. आता आपल्याला मलईसहित आपण हे घट्ट म्हशीचं दूध टाकून घेतोय, त्याच्यामुळे ना चव खूप छान येते म्हशीचं दूध टाकल्यामुळे. आणि दूध छान मस्त उकळू द्यायचं आपल्याला आता हे. आता आपल्याला साखर टाकून घ्यायची. साखर तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला कितपत गोड हवं आहे. तर इथे आपण एक वाटी टाकून घेतले आणि छान मस्त हलवत राहायचं.
आता याच्यातच आपल्याला हे केशरचं दूध टाकून घ्यायचं आहे. गरम दुधात आपण भिजवून घेतलं आहे, थोडा अर्धा तास आधी भिजवून ठेवलं. आता याला छान मस्त कमी गॅसवर उकळू देऊया. तर खीर आपली छान मस्त उकळायला लागली आहे. आता इथे आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतले, ते टाकून घेऊया. आणि पुन्हा मस्तपैकी कमी गॅसवर उकळू देऊ. तर हे बघा, आपली खीर मस्तपैकी छान उकळायला लागली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त छान घट्ट पण झालेली आहे. गार झाल्यावर पुन्हा घट्ट होणार. आता आपण गॅस बंद करूया. अगदी मस्त छान रबडीदार खीर तयार होती कुकरच्या एका शिट्टीत. आता सगळ्यात शेवटी आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, चव खूप छान येते. शेवटी टाकायचं म्हणजे त्याचा वासही छान असतो. साखरमध्ये दळून घेतलेले आपण. हे बघा माझ्या मैत्रिणींनो, इथे आपली मस्तपैकी छान दाटसर खीर तयार झालेली आहे. अगदी कमी वेळात बनते आणि मेहनत पण नाही जास्त लागत. कुकरच्या एका शिट्टीमध्ये मस्तपैकी खीर तयार होते, पटकन झटपट. काही पूर्वतयारी करायची गरज नाही. तांदूळ धुवायचे, पटकन शिट्टी करायची आणि नंतर मस्तपैकी दूध, ड्रायफ्रूट, साखर वगैरे वेलची पूड, आपली खीर तयार. आपल्याकडे पाहुणे आले तर आपल्याकडे घरात स्वीट नाही आहे तर अचानक काय करणार, तर मग अशी खीरही बनवू शकतात. सध्या सणवार चालू आहेत, कुठल्याही सणाला तुम्ही बनवू शकतात. आणि आता पितृपक्ष चालू तेव्हाही तुम्ही ही खीर बनवून बघा, सगळ्यांना आवडणार. आपले पाहुणे वगैरे पण खुश होणार. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास तर तांदळाच्या खीरची तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही खीर गार झाल्यावर खूप घट्ट होते आणि मस्त छान लागते. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.